संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 9 जून 2025 सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. रेशन कार्डधारकांना ई-केवायसी करण्यासाठी 31 मेची डेडलाईन देण्यात आली होती व ती आता संपली आहे. मुदत संपूनही अनेक तालुक्यात अद्याप लाभार्थ्यांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे या सर्वांचे रेशन धान्य बंद होण्याची शक्यता असल्याने सर्व पात्र लाभार्थ्यांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. पुढील बातमी बघा. भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दरात कपात केली आहे. त्यामुळे बँकांनी कर्जावरील व्याजदरात घट करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे सामान्य नागरिक आणि लघु उद्योजकांच्या EMI कमी होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये UCO bank, bank of India, Punjab national bank, bank of Baroda यांचा समावेश आहे. तज्ज्ञांच्या मते लवकरच इतर बँकाही कर्जाचे दर कमी करू शकतात, म्हणून ग्राहकांच्या EMIचा बोजा काहीसा हलका होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. भाविकांची वाढती संख्या विचारात घेत मंदिर प्रशासनाने VIP दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात मंदिर समितीने एक परिपत्रक देखील प्रसिद्ध केले आहे. दर्शन रांगेत उभे राहणाऱ्या भाविकांना तासनतास वाट पाहत थांबावे लागत असल्याचा प्रकार घडत आहे. यावर आता मंदिर समितीने वशिल्याचे दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय यापुढे कोणालाही मंदिरात दर्शनासाठी सोडले जाणार नाही, असा लेखी आदेश अधिकाऱ्यांनी काढला आहे. पुढील बातमी बघा. दहावीचा निकाल यंदा वेळेवर जाहीर करीत राज्य मंडळाने सुरुवात चांगली केली, परंतु त्यानंतरच्या 11वीच्या प्रवेश प्रक्रियेतील कारभार पूर्णपणे नियोजन शून्य आणि गोंधळाचा ठरला आहे. वेळापत्रकात सतत बदल, विद्यार्थ्यांना अपूर्ण माहिती, यादीसह वेळापत्रकात बदल, तारखांबाबतचा संभ्रम यामुळे लाखो विद्यार्थ्यांचे भविष्य सध्या गोंधळात आहे. शिक्षण विभागाने 11वीच्या प्रवेशासाठी काढलेल्या सुरुवातीच्या निर्णयानंतर आतापर्यंत वेळापत्रकात 3 वेळा बदल केले गेले आहेत. पुढील बातमी बघा. हवेचा दाब वाढल्याने मान्सूनची प्रगती थांबली आहे. मात्र 12 जून नंतर हवेचा दाब कमी होणार आहे. त्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वापसे तयार झाले असतील तर शेतकऱ्यांनी पेरण्यांचे कामे पूर्ण करावीत, असा सल्ला ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिला आहे. 12 जून नंतर पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. पेरण्या लांबू नयेत यासाठी शेतकऱ्यांनी पूर्व मशागतीची कामे पूर्ण करावीत. ज्या ठिकाणी वापसा तयार झाला आहे तेथे तूर, उडीद, मटकी, चवळी या पिकांची पेरणी केली पाहिजे. मात्र भारी जमिनीमध्ये वापशासाठी आणखी 2 ते 3 दिवसांची वाट पाहावी लागणार आहे, असे डॉक्टर साबळे यांनी सांगितले.